केलं तरी थांबायचं नाही. गावडे कॉलनी सांस्कृतिक मित्र मंडळ हा गणपती यानंतर या विसर्जन मिरवणुकीमध्ये मार्गक्रमण करतोय. मी या ठिकाणी विनंती करतो पत्रकार मित्रांपैकी
या व पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे पदाधिकारी, माननीय सर्व सदस्य,
मंडळाचे अध्यक्ष आपल्याला विनंती करतो, आपण कृपया या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आणि आपला सन्मान स्वीकारायचा आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे शिक्षण मंडळाचे सदस्य श्री जाधव साहेब आपल्याला विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते. जाधव साहेब आपल्याला विनंती करतो. त्याचबरोबर या ठिकाणी माननीय भाऊसाहेब भोईर साहेब आपल्याला विनंती करतो.
माननीय नागेश अप्पा आगरकर. गणपती बाप्पा,
दोन मान्यवर
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
या ठिकाणी मान्यवरांचा.